Hello and welcome back to our YouTube channel.
So सकाळचे 7 वाजलेत आणि एवढ्या लवकर उठून आम्ही चाललो आहे धुळ्याला, कारण काय सूरजच्या बहिणीचं लग्न आहे. जसं तुम्ही जर ब्लॉग बघितला असेल, तिच्या एंगेजमेंटचा ब्लॉग सुद्धा टाकलेला आणि केळवण केलेलं आम्ही तिचं आमच्या घरी.
Yes,
सो तिचं त्याचा ब्लॉग सुद्धा टाकलेला होता. सो आज आम्ही निघणार आहोत आणि तिची लग्नाची एक्साइटमेंट खूप आहे आणि 3-4 दिवस आधीच निघालोय, कारण काय mehendiचं फंक्शन आहे, त्याच्यानंतर
पूजा आहे अँड परत मग संगीत आहे अँड त्याच्यानंतर लग्न आहे.
संगीत सुद्धा आहे. <laughs>
सो 3-4 दिवसाचा प्रोग्राम आहे.
3-4 दिवस आम्ही धुळ्यामध्ये असणार आहोत आणि खूप मजा येणार आहे सगळ्यांसोबत. So we are so excited. आणि आता आई पप्पा तर ऑलरेडी गेलेले आहेत धुळ्याला आधीच आणि आमचं ऑफिस असल्यामुळे आम्ही थोडं लेट चाललोय, नाहीतर आमचा पण प्लॅन होता की लवकरच जायचा, कारण की ते लोक खूप वाट बघतायत आमची किती दिवसापासून, रोज फोन येतात.
ये
बट तरी सुद्धा आम्ही प्रयत्न केलाय जास्तीत जास्त लवकर जाण्याचा, कारण काय सुट्ट्या भेटत नाही, कॉर्पोरेट लाईफमध्ये जास्त सुट्ट्या भेटत नाही. बट तरी सुद्धा प्रयत्न केलाय जास्तीत जास्त लवकर जाण्याचा. अँड आमच्यासोबत येणारे दीदी आणि जिजू सुद्धा जॉईन करणार आहे. सो let's see. आणि आमचं सामान आम्ही एवढं घेतलंय, काय करावं काय नाही.
<laughs> खरंच खरंच खूप.
रात्री 2 वाजेपर्यंत पॅकिंग केली काम झाल्यानंतर आणि आता असं झालंय की बाप रे, आणि सकाळी 6 वाजता उठून आता निघालोय. सो let's see कशी असणार आहे आपली धुळ्याची ट्रिप. हे आहे आमचं सामान. <laughs> 3-4 दिवसाचे कपडे आहेत, वेगवेगळे आउटफिट्स आहेत. सो चलो चलो, दीदीचं पण एवढंच असणार आहे. Hello, good morning.
और प्राची,
आज मी ड्राईव्ह करते.
कुठे धुळ्याला नेणार ना तू?
हो मग बरोबर आहे ना,
मग चालवायलाच पाहिजे. चालव चाल. लायसन्स आहे आपल्याकडे? <laughs> हे बिना लायसन्स पकडलं तर मला घेऊन जावं बाबा.
पकडलं तर तो आहे ना.
मी बिना लायसन्सची गाडी चालवते ही मुलगी. दीदी आणि जिजू पण आहे सोबत.
दीदीला पण टर्न पाहिजे ना.
हा, आता नेक्स्ट चान्स माझा आहे, पण माझ्याकडे लायसन्स आहे.
हा, दीदीकडे
गोष्ट वेगळी, मी कॅरी नाही केले.
दीदीकडे लायसन्स आहे, जिजूंकडे लायसन्स आहे? जिजूंकडे पण नाही, नाही दीदीकडे, प्राचीकडे पण नाही.
पण मी चालू शकते, मला ओके, मैं लायसन्स लेके घूमती हूँ.
कॉन्फिडन्स आहे ना आपल्याकडे.
कॉन्फिडन्स आहे आपल्याकडे.
बरोबर.
ड्रायव्हर चेंज, मागचे पॅसेंजर तेच.
सूरज चालवून नाही देते आम्हाला.
काय चालू देत ना, टाइमपास करते, हळूहळू चालू.
पटापट चालवते सूरज मी. सो आम्ही थांबलोय आता ब्रेकफास्ट करायला. येतेय का? नाही यायचं तिला.
चला चला.
सो आता ऑलमोस्ट 9:30 वाजलेत आणि आम्ही भिवंडी वगैरे
आणि मला ऊन लागत आहे, ऊन जाणवायला सुरू झालंय. समर सीझन ऍक्च्युली खूप फील होतोय.
अँड धुळ्याला चाललोय आणि धुळ्याला किती गरमी असेल. आई गेल्यात आणि आई ते सांगत होत्या खूप जास्त गरमी आहे. सो I don't know कसं होणार आहे ते. हा सूरज, कसं होणार आहे एवढ्या गरमीमध्ये?
काय होईल, वाट लागणार आहे वाट.
इथेच गरमी जाणवते एवढी.
इकडेच खूप गरम आहे.
आपल्या मुंबईमध्ये पण काही कमी गरमी नाहीये, खूप जास्त गरमी सुरू झाली आहे आता. येस, आता आम्ही इथे ब्रेकफास्ट करणार आहोत आणि आमचा रिचिंग टाइम मे बी असणार आहे 3 वाजेपर्यंतचा.
3, 3:30.
सो let's see Suraj आपल्याला पोहोचवतो का 3 वाजेपर्यंत, का मला गाडी चालवायला लागणार आहे.
बापरे, मी पोहोचवणार गाडी. अँड आता आमचा एक्सपर्ट ड्रायव्हर आलेला आहे ड्रायव्हिंग सीटवरती आणि दुसरा एक्सपर्ट ड्रायव्हर आता आराम करायला गेलाय. चलाओ चलाओ, तेजी से चलाओ.
गाडी आहे पुढे.
पुढे गाडी आहे, ट्रक आहे, ट्रक आहे. हळूहळू चालव. <laughs> काय बाबा, नुसतं उशीर करतायत.
सगळे सगळे गाडी चालवायला लागले तुझं आपल्या घरात.
हा, सरच चालवायला लागलं. चला गोव्याला.
चला गोव्याला खरंच.
आता कोणी विचारलं ना तिकडे जाऊन की उशीर कोणामुळे झाला, तुम्ही तुमचे नाव सांगा.
हा, ए, मी व्यवस्थित चालवते, फास्ट चालवते.
तू सर्वच सर्वांना तेच वाटतंय.
हा.
प्राचीला पण तेच वाटत होतं, तुला पण तेच वाटतंय.
हा. ए, आम्ही सगळे चांगले चालवतो हा.
हो ना. चलो चलो, जल्दी चलो.
अरे पण गाडी नव्हती मागे.
तुला मी सांगतो आता, आता तू लेफ्टला घे. कशी घेशील? अशी घेतली.
इंडिकेटर देईल आधी नाही.
बघ बघ, अशी घेतेस तू, धीरे धीरे धीरे. तू तेव्हा काय कर, त्याला कट कर जाऊ.
अरे पण तिकडे मागे नव्हतं कोणी, मग रस्ता मिळाला म्हणून मी कट केला.
हा सूरज खूप डॉमिनेट करतो दीदी आपल्याला.
डॉमिनेट नाही करत, चांगला सांगतोय.
नाही, तो सांगतो चांगलं आहे, पण आता जिथे आता नाही केलं तसं तर नाही सांगणार ना.
बघ सूरज, रडू नको, नको रडू नको, जाऊ दे, काय नाही होणार तुझ्या गाडीला.
मला काहीच नाही.
गाडीला असं घाबरतोय.
आता आम्ही परत एक हॉल्ट घेतलेला आणि वाजले आहे दुपारचे 3 अँड ऑलमोस्ट अजून दीड तास लागेल ना पोचायला आपल्याला?
1.5-2 तास लागतील.
1.5-2 तास लागतील. आणि आज जसं मी आधीच्यान सांगितलं तुम्हाला, आज प्राचीची mehendi आहे. सो mehendi ऑलरेडी स्टार्ट झाली असेल, म्हणजे ब्राईडची mehendi तर चालू झालेलीच असेल. आणि त्याच्यानंतर आम्ही सुद्धा गेल्यानंतर mehendi लावणार आहोत, चेंज करणार आहोत आणि मग त्याच्यानंतर mehendi लावणार आहोत. आणि पुढचे कार्यक्रम कसे असणार आहे ते तुम्हाला कळेलच पुढच्या.
सो फायनली आम्ही पोचलोय आणि इथे आल्यानंतर हे बघा लग्न घर.
काय म्हणता मामा?
नमस्ते.
दाखवा मम्मी.
हे बघ मेहंदी.
अरे वा, मस्त.
चांगली काढली का?
छान काढली.
आवडली तुला?
हो, दाखव पूजा. येस, मस्त झाली.
आता तू काढून घे हा.
हो हो, घेते ना, काढून घेते.
हा सुकी आहे की करवली आहे की मैदानी आहे? घोड्यावर बसायचं स्पेशल मानसुख्याचा बसायचं.
काय बोलतो?
हा.
काय नवरदेव समोर? नवरदेवाच्या आधी. अच्छा, नवरदेवाच्या आधी. मला ते लहान पोरांना बसवतात ना गडावरती, तसं बसशील काय?
मी उतरतो, नवरदेव बसवतो.
विचारलं बाबा.
हा.
आणि तू केव्हा आली?
दाखव. अरे वा, मस्त mehendi काढली.
मस्त आली ना?
हो हो.
पायाची पण मस्त आली हो.
हा, खूप छान आली.
हिला राखणला ठेवली का?
हम्म?
हिला कोणी पुसायला नको म्हणून.
हा, कोणी पुसायला नको मेहंदी.
तिनेच पुसायला नको म्हणजे झालं.
किती उशीर केला ग यायला?
जेवढा वेळ लागायचा तेवढा लागतो.
किती येते म्हणे मी लवकर. आणि काय हो वहिनी तुम्ही, हा टाइम आहे येण्याचा?
लवकरच निघालेलो आम्ही.
मी करते तुमच्याशी.
आम्ही झोपलो नाही रात्री, 2 तासच झोपले तुझ्यासाठी.
काय मी करते मग मी केव्हांची वाट बघते तुमची.
5 वाजता उठून आले.
काय खरं नाही बाबा.
मस्त काढली mehendi.
मस्त आहे ना?
दाखव अशी.
केव्हांची बसली आहे बघ. खाली ओलं आहे समोर.
तू फक्त आता हात सांभाळ.
आता समोर नाही अजून तो तास.
नाव वगैरे लिहिलं का नाही अजून?